या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
बिबट्याच्या हल्ल्यात मेंढपाळाची घोडी ठार झाल्याची घटना कावळपिंपरी तालुका जुन्नर येथे सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. मेंढपाळ व्यावसायिक भाऊसाहेब मारुती कोळेकर यांनी मारुती धोंडीबा पाबळे यांच्या शेतात मेंढ्यांचा वाडा लावला होता. सोमवारी मध्यरात्री एकच्या सुमारास बिबट्यानं घोडीवर हल्ला केला. बिबट्याच्या या हल्ल्यात घोडी ठार झाले. कोळेकर यांची तीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. दरम्यान वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. वन विभागाने या परिसरात पिंजरे लावून सर्व बिबट्यांचा बंदोबस्त करावा. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचे वाढते हल्ले होत असल्याने परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दिवसेंदिवस बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यामुळे शेतकरी भयभीत झाले असून शेतीचे कामे करणे अवघड झालं आहे, अशी मागणी ग्रामस्थ शरद पाबळे, गणेश पाबळे, पंकज भांबिरे व इतर नागरिकांनी केली आहे. एनएसजी न्यूजसाठी निलेश गाडगे, सुनील गहिने, कावळपिंपरी, जुन्नर, पुणे.